Good morning Sathi news M H अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजही मला आठवतं की मी शाळेमध्ये असताना आम्ही सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, या दिवशी आम्ही गावामधून प्रभात फेरी काढायचो आणि प्रभात फेरी काढत असताना आम्ही अनेक अशा एकतेच्या घोषणा देत असायचो. महात्मा गांधी महात्मा गांधी यांच्याविषयी घोषणा असायच्या, भारत माता की जय, त्यानंतर सर्व ज्या काही एकताच्या घोषणा असायच्या. त्यावेळेस आम्हाला वाटायचं सर्व जर सर्व धर्म सर्व लोक आम्ही एकत्र आहोत आणि सर्वजण आम्ही एका वर्गामध्ये बसायचो आणि अशा पद्धतीने सर्व आम्ही एकत्र खेळायचो, उड्या मारायचो, सर्व अभ्यास करायचो एकत्र असताना. हे सर्व आमचं शाळेमधील वातावरण असतं होतं. परंतु आजची जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर आजची जी काय धरणे आंदोलनं चालू आहेत आरक्षाच्या आरक्षणाच्या नावाखाली, आज जर आपण पाहिलं तर अनेक गावांमध्ये राजकीय नेत्यांना प्रवेशबंदी व एंट्री बंदी हे केलेली आहे. मराठा समाजाने अनेक गावामध्ये हे राजकीय नेत्यांना एंट्री प्रवेशबंदी केली होती. तर आत्ता जर पाहिलं आपण तर ओबीसी नेतेसुद्धा, ओबीसीचे काही कार्यकर्ते असतील हे सुद्धा त्याच पावलावरती पाऊल ठेवून आज जर तुम्ही पाहिलं तर तर त्या गावामध्ये राजकीय नेत्यांना एंट्री बंदी करत आहेत, म्हणजे प्रवेशबंदी करत आहेत. तर हे जे वातावरण आहे ते आपल्या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी खूप हानिकारक आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एका बाजूला राजकीय नेत्यांना गावबंदी करायची ही गावामध्ये आणि तालुक्याच्या ठिकाणी त्याच नेत्याला बरोबर घेऊन त्याच नेत्याच्या मांडीला मांडी लावून लावून बसायचं, या अशी परिस्थिती आपणही डोळ्यानं, मी स्वतः डोळ्यानं पाहिलेली आहे. गावबंदी म्हणजे त्या तो जो नेता आहे तो आपल्या समाजातील असेल तर त्याला गोड बोलायचं आणि जर तो आपल्या समाजातील आपल्या जातीचा नसेल तर त्याला विरोध करायचा, त्याला अपशब्द बोलायचे. आज जर आपण पाहिलं तर भारत देशातील नागरिक हा झेंड्याच्या अनेक रंगांमध्ये विभागला गेलेला आहे. त्यामध्ये भगवा असेल, निळा असेल, हिरवा असेल, पिवळा असेल, हा अनेक रंगांमध्ये विभागला गेलेला आहे. तर माझा भारत देशातील नागरिकांनाच प्रश्न आहे की तुम्ही हा सर्व भारत देशाचा एकच रंग असणारा, एकच तिरंगा असणारा, ह्या तिरंगा ध्वजा तिरंगा ध्वज हातामध्ये घेऊन सर्वजण आपण एकत्र येणार आहात का? तुम्ही जर सर्वजण अनेक रंग जर घेऊन जर अनेक झेंडे घेऊन वेगवेगळे जर विकरला जर वेगळे झालात तर याचा देशाला खरंच नुकसान तोटा होणार आहे. तुम्ही तिरंगा हा ध्वज घेऊन जर तुम्ही सर्वजण एकत्र आला तर याचा नक्कीच भारत देशाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. थोड्याच दिवसामध्ये आमदारकीच्या व विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत. तर या निवडणुका लागल्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर राजकीय नेते आहेत हे विकासावरती मत न मागता तुम्ही पहा हे जातीवरती मतं मागतील आणि हिरवा, पिवळा, निळा, भगवा हे जे झेंडे आहेत, हे जे रंग आहेत, या रंगावरती ते मतं मागतील आणि हे नेते विकास कामावरती मते न मागता जातीवरती मते मागतील आणि आपला आपली जी जात आहे, आपला जो धर्म आहे हा कसा धोक्यामध्ये आहे, आपल्याला आरक्षण मिळत नसेल किंवा आणखीन काय मागणी आपल्या पूर्ण होत नसतील, ह्यामुळे आपण कसे धोक्यात आहोत हे जनतेला सांगून ह्या या विषयावरती मते मागतील. तर भारत देशातील नागरिकांनी याचा बारकाईने विचार केला पाहिजे की आपण जातीवरती मतं न देता आपण वीस विकास कामावरती मते द्यावीत, जेणे जेणेकरून जो जो व्यक्ती या पदासाठी लायक असेल, जो व्यक्ती हे खरंच आपली कामं करेल, लोकांमध्ये राहून जो कामं करतो अशाच व्यक्तींना आपण मतं करा, मतदान करा, एवढे मी सांगेल. आणि आपण साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन जे काही व्हिडिओ आम्ही अपलोड करू ते आपणाला पाहण्यास मिळतील. एवढं सा एवढं सांगतो व थांबतो. धन्यवाद.